माय माऊली नमस्कार. वेणू वेणाची व पृथूची गोष्ट या पुढील उर्वरित भाग सुरू. पण इंद्राने पुन्हा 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 निरनिराळ्या प्रकारे ढोंगी वेश घेऊन घोडा पळविण्याचेच अनेक प्रयत्न केले. त्याचे हे दांभिक वेश नंतर अनेक पाखंडी यज्ञविधी विरोधक धर्म प्रचारकांनी धारण केले. बुद्धिप्रधान निरीक्षरवादी अशा आपल्या मोह पाडणाऱ्या युक्तिवादांनी अनेक पाखंडी मते जनामध्ये प्रस्तुत केले. इंद्राचा उपद्रव पृथूला सहन झाला नाही. त्याने क्रोधाने इंद्राचा नाश करण्यासाठी शस्त्र उचलले. ऋत्विज म्हणाले, राजा नको नको, तू त्यांचा वध करू नको. यज्ञाची दीक्षा घेतली आहेस ना? आता यज्ञाचा पशु वगळून अन्य कोणत्याही हिंसेचा अवलंब तुला करता येणार नाही. इंद्राला आम्ही मंत्राने आव्हान करतो. त्यांच्या योगाने इंद्र येथे येईल, त्याची यज्ञात आहुती पडेल. ऋत्विजांनी मंत्र म्हणायला प्रारंभ केला. त्यावेळी मात्र ब्रह्मदेव तेथे आले. त्यांनी ऋत्विजनांना प्रवृत्त केले. इंद्र हीच यज्ञाची मुख्य देवता, इतर देवता त्याचीच अंगे आहेत. आता विरोध पुरे. इंद्राने पाखंड मताच्या प्रचारास किती सहाय्य केले पहा. आता यज्ञ थांबवा. पृथुराज येथे नव्याण्णव यज्ञ झाले तेवढेच पुरेत. तुला इंद्रपदाची अभिलाषा नाहीच ना? मोक्ष धर्मात हे बसत नाही. तू वस्तू विष्णूचा अंशावतार आहेस. धर्माच्या बाबतीत इंद्रामुळे किती अपसिद्धांत लोकप्रिय झाले त्याचाच तू आधी नाश कर. पृथूने शंभराचा यज्ञ पूर्ण केला नाही, शंभरावा यज्ञ पूर्ण केला नाही. सर्वांना मानाने दक्षिणा देऊन संतुष्ट मात्र केले बरं का. पृथूची सर्वांनी मनोजयाबद्दल प्रशंसा केली. पृथूने केलेल्या यज्ञाने भगवान विष्णू प्रसन्न झाले. इंद्रासह यज्ञस्थानी येऊन त्यांनी पृथूला उपदेश केला. तो उपदेश भक्तीचा होता, आत्मविषयक होता. माया ममता सोडून नियतकर्म करीत भक्ती कशी करावी याचा होता. तत्वज्ञानाचा होता, श्रद्धेचा होता, राजधर्माचा होता, समत्वाचा होता, मोक्षाचा होता. वर माग असे ते त्याला शेवटी म्हणाले. विष्णू गरुडासहित इंद्रासहित समोर उभे होते. पृथूला त्याच्या दर्शनाने, मधुर उपदेशाने, उपदेश अमृताने प्रेमाचे भरते आले. भगवंताचे दर्शन स्पष्ट होत असूनही त्याच्या अश्रूंनी मध्ये अडथळाच केला. गदगदलेल्या स्वरातच त्याने विष्णूचे स्तवन केले. तो म्हणाला, प्रभो, आपण ब्रह्मदेवाला सुद्धा वरदान देणारे मानवांनी आपल्याजवळ काय मागायचे? देहाचे सुखभोग छे छे, ती तर नरकाचीच वाट. तुच्छ विषय मला नकोतच. बरे, मोक्ष तरी मागावा नको. मोक्षात आपले नम नामस्मरण कोठे आहे? भक्तिभाव कोठे? हो, एक अगदी सोपी काम करा. मला सहस्र काम द्या, सहस्र कान द्या, म्हणजे तुम्ही आपल्या लीलांचे वर्णन सश्रद्धा ऐकेन. या जगात महात्म्याने केलेले आपले नामसंकीर्तन काय ते पाप मल हारी.
आणखी दुसरं काही नको, दुसरा वर नको. सत्संगाने काय होत नाही हो. पाप ताप दैन्य सगळेच जाते. क्षुद्र बुद्धीचा मनुष्य सुद्धा सत्संग मागेल, मग गुणग्राही का नाही मागणार? लक्ष्मी सर्वांना भुलवते, नादी लावते, पण ती स्वतःवर आपली सेवा करण्यात गढून गेली. आपले पाय सोडायला तयार होत नाही. प्रभो, मीही तशीच आपली सेवा करतो, पण लक्ष्मीला माझा मत्सर वाटेल नाही का? मग तिचा आणि माझा कलह लागेल, पण आपण माझाच पक्ष घेणार ना. भक्तांची लहान सहान कर्मे सुद्धा आपण मोठी पवित्र करून घेता, मग माझी सेवा मार्ग कार्य आपण स्वीकाराल ना? आपण तर स्वस्वरूपानेच रमलेले, आपल्याला लक्ष्मीने केलेल्या सेवेत तर कुठे आसक्ती आहे? म्हणून तर सिद्ध मुक्त हे सुद्धा आपले भजनच करतात. प्रभो, वरदानाचा मोह मला पाडू नका. आपल्या मायेने मोहित होऊनच लोक वर मागतात, फसून बद्ध होतात. वेदांच्या रूपाने तर आपण सकाम उपासनेचे केवढे मोठे जाळे टाकले. अज्ञानाने लोक आपल्याजवळ पुत्रप्राप्तीचा वर मागतात, पण देवा, मुलाचे खरे कल्याण कल्याण पित्याला कळते, मातेला कळते. मुलांनी न सांगताच माता त्याचे संगोपन करते, पिता त्याचे हित पाहतो. प्रभो, आपणही माझे हित कशात तेच करावे, मला काय समजणार? त्याचे असे बोलणे ऐकून विष्णू म्हणाले, राजा, तुझी बुद्धी शुद्ध, तुला माझी भक्ती प्राप्त हो. माझ्यावरील भक्तीनेच माया पार करता येते. आता तू माझ्या आज्ञेचे पालन कर, आपल्या प्रजेचे रक्षण कर, पालन कर. सर्व देवतांचा पृथ्वीने सन्मान केला, पूजन केले. भगवान विष्णू अंतर्धान पावले. पृथ्वीने आपल्या राजधानीत आगमन केले. नव्याण्णव यज्ञ जेथे पूर्ण झाले तो यज्ञ मंडप कित्येक वर्ष पुण्यश्लोक भूमी म्हणून लोकांना वंदनीय झाला. पृथ्वीने ब्रह्मावर्तावरून आपल्या नगरीत आगमन केले. त्यावेळी ती नगरी फारच सुशोभित करण्यात आली होती. जागजागी फुलांच्या कमाने तोरणे उभारले होते. पृथ्वीने त्यानंतर एका महासत्राची दीक्षा घेतली. आपल्या सर्व प्रजाजनांना त्याने आपले अनुभवाचे ज्ञानकथन केले. तो म्हणाला, सज्जनो, आपले कल्याण असो. जिज्ञासू मनुष्याने आपले चांगले निश्चय केले संत समाजात सांगावेत असे आहे. या जगात लोकांना वळण लावावे, त्यांचे रक्षण करावे, त्यांचा चरितार्थ चालवावा, त्यांच्या धर्म कर्म मर्यादा घालून द्याव्या. याचसाठी मला राजा करण्यात आले. जो राजा प्रजेला धर्ममार्गाने वागण्याचे शिक्षण देत नाही, फक्त कर घेत राहतो, त्याचे ऐश्वर्य टिकत नाही. प्रजेचे पाप मात्र त्याला लागते. मला श्रीहरी प्रसन्न होतील, उत्तम गती मिळेल. पण केव्हा? जेव्हा तुम्ही प्रजाजन परस्पराशी प्रेमाने वागाल, संतोषाने राहाल, द्वेष झगडे करणार नाही तेव्हाच. आणि त्यात तुमचेही कल्याण आहे. हे शुद्धी चित्त देवतांनो, हे पितृगण हो, महर्षींनो, आपणही माझ्या या बोलण्याला अनुमोदन द्यावे. मनुष्य जे जे कर्म करतो त्या कर्माचा कर्ता, ते कर्म करण्याचा उपदेश करणारा व ते कर्म करण्यास संमती देणारा, अशा सर्वांना त्या कर्माचे फळ परलोकातही भोगावे लागते. भगवान यज्ञपती विष्णू यांची थोरवी कोण मानित नाही, कोण जाणीत नाही. धर्माचा आधार, इच्छापूर्तीची प्रेरणा, अर्थाचा आशय, मोक्षाचा दाता, स्वर्ग अपवर्ग यांचा नियामक महान गदाधारी विष्णू, मनु, उत्तानपाद, प्रियव्रत, ध्रुव, अंग, ब्रह्मा, शिव, प्रल्हाद यांच्या अन्य सर्व महापुरुषांच्या मताने विष्णूच सर्वश्रेष्ठ होय. कोण श्रेष्ठ? विष्णू. वेनासारखे काही अपवाद असतील, पण ते त्यांचे दुर्दैवच होय. त्या परमपावन विष्णूचीच भक्ती तुम्ही सर्व आपापल्या कर्मानुसार करीत राहा. ध्यान, स्तवन, पूजन, अध्ययन, अध्यापन, मानसिक, वाचिक, कायिक सर्वे कर्म विष्णूच्या भक्तीत बुडवून शुद्ध करा. मनात कोणताही संशय ठेवू नका, कपट धरू नका. कर्माचे यथायोग्य फळ हे मिळतेच. पृथूने नंतर अव्यक्त ईश्वर यज्ञ स्वरूपात व्यक्त कसा होतो ते प्रजाजनांना समजावून सांगितले. आणि ब्राह्मण कुल, गोवंश, भक्त यासहित भगवंताची आपल्यावर नित्य कृपा असावी अशी अभिलाषा प्रगट केली. सर्व प्रजाजनांनी पृथूची स्तुती केली. पृथूला विष्णूचा अवतार मानले. त्यांनी प्रजेचे पुत्रवत पालन करणाऱ्या राजाची कर्तव्यनिष्ठा प्रशंसली. मैत्रेय सांगत होते, विदुरा पुढे काय झाले माहीत आहे? पृथूला भेटण्यासाठी सनत कुमारासह सनक, सनंदन, सनातन असे चारही ऋषी आले. कोणकोणते चार ऋषी आले? सनत, सनक, सनंदन आणि सनातन चार ऋषी मैत्रेय विदुरा यांना भेटण्यासाठी आले. विदुर म्हणाला, म्हणजे पृथूच्या जन्माच्या वेळी त्याचे असे भविष्य सांगितले होते ना, सनकादिक त्याला स्वतः ब्रह्मज्ञानाचा उपदेश करतील असे भाकीत केले होते ना, मग त्यासाठीच ते आले असावे. पृथूने त्यांचे स्वागत केले, चांगले केले. पृथूने त्यांचे स्वागत चांगले केले असेल नाही का? होय सर, होय तर, मैत्रेय म्हणाले. आकाशातून दिव्य कुमार भूमीवर उतरताना पाहून राजासह सर्वजण मोठ्या उत्कंठेने जागचे उठले. त्यांची मने आधीच देहातीत होऊन तिकडेच आकृष्ट झाली होती. मनामागून शरीरे धावू लागली नाही तेवढे राजाने त्या चौघांना उत्कृष्ट आसनावर बसवले. त्यांचे चरण क्षालन केले. अतिशय आदराने ते चरणतीर्थ स्वतःच्या सर्वांच्या मस्तकांवरून प्रोक्षण करून घेतले. स्वागत पूर्णपणे करून मग हात जोडून नम्रतेने राजाने त्यांची स्तुती केली. पृथू म्हणाला, योगेश्वरांनो, दिव्य कुमारांनो, आपले दर्शन किती दुर्लभ. माझे पुण्य मोठे म्हणूनच मला आपले दर्शन झाले. आपले पाय ज्या घराला लागतील ते घर धन्य. आपण जेथे आतिथ्य स्वीकाराल ते घर धन्य, तो गृहस्थ धन्य. आपणच आमच्यासारख्या संसारी लोकांचे उद्धार करते आहात. आपल्याला कुशल आहे ना म्हणून काय विचारणार? आपण तर नित्य आत्मात असता.
आमरत असता तेव्हा तो प्रश्नच जन्मठाई आहे, अनाठाई आहे. आपण मनुष्य मात्राचे मित्र आहात. मनुष्याचे परम कल्याण कसे होते तेच कृपा करून सांगा. आपल्या रूपाने भगवान विष्णूच आले आहेत असे मला वाटते. पृथुला सनत कुमार म्हणाले, योग्य प्रश्न विचारलास राजा, योग्य प्रश्न विचारला. संतांचा संग वक्त्याला न श्रोत्याला हितकार असतोच, पण इतरांनाही कल्याणाचा असतो, कारण त्यांची प्रश्न तरी सर्वांच्या हिताचे असतात. तुझी विष्णू भक्ती श्रेष्ठ दुर्लभ आहे. अरे, अशी भक्ती सहसा प्राप्त होत नाही, कारण इतर वासना फार दृढ असतात. विषयात वैराग्य, आत्मप्रीती हाच कल्याणाचा मार्ग शास्त्रांनी निश्चित केला. गुरुशास्त्र यावर विश्वास ठेवावा, तत्व काय ते जाणण्याची इच्छा धरावी, ज्ञानावर निष्ठा ठेवावी, हरीची उपासना करावी, हरिकथा श्रवण करावी, संसाराच्या गोष्टी ऐकू नयेत, संग्रह फार करू नये, एकांतात शांतपणे राहावे, कोणाही जीवाला अपाय करू नये, विष्णू चरित्राचे श्रवण करावे, आसक्ती न ठेवता यमनियमांचे पालन करावे, कोणाची निंदा करू नये, प्राप्त सुखदुःखे सहन करावी आणि मन आत्मरूपातच वळवावे. यानेच वैराग्य दृढ होते, भक्तिभाव दृढ होतो, परम ब्रह्मावर मनबुद्धी एकाग्र होते. गुरुला साधक शरण जातो, ज्ञान वैराग्य यांनी तो आपली देह प्रपंच बुद्धीच पूर्णपणे जाळून नष्ट करतो. त्यामुळे मी कर्ता, मी भोगता इत्यादी अहंकाराचा सर्वथा नाश होतो. साधकाला जगाचा प्रत्यय येत असूनही सर्व स्वप्नवत मिथ्या ठरते. बाह्य वस्तू, आंतरिक कल्पना यांचा पूर्ण विरास होतो, नारास होतो, निराश होतो. अंतःकरणरूपी उपाधी असते तोपर्यंत मी माझे हा भेदभाव असतोच. आरसा असला तर प्रतिबिंब दिसते, आरसा नसेल तर प्रतिबिंब दिसत नाही. तसेच इंद्रिय नाना विषयात गुंततात, ती मनामुळे हे मनबुद्धीला सुद्धा आसक्त करते. मग विचारशक्तीचा नाश होतो, आत्मविस्मृतीच होते आणि यापेक्षा मोठी हानी ती कोणती ती कोणती? जड वस्तूंचे चिंतन केले तर खरोखरीच मनबद्ध होते. आसक्ती हीच धर्म, अर्थ, मोक्ष यांनी यांची हानी करते. त्यातच काळाच्या हाती माणूस बाहुलीसारखा नाचत राहतो. पण देह, प्राण, मन, बुद्धी यांच्या ठिकाणी आत्मा म्हणून निवास करणाऱ्या श्री भगवान विष्णूचेच अनुसंधान करील तो वेड्याहून सुटेल. ते अनुसंधान म्हणजेच भक्ती आणि योग. भक्तीच्या ओलाव्याशिवाय नुसता योगाचा अभ्यास यशस्वी होत नाही. तुला यापेक्षा उत्कृष्ट तत्व सांगण्यासारखे नाही. सनत कुमारांना वस वंदन करून पृथूने त्यांची पुनश्च मधुर वाणीने स्तुती केली आणि म्हटले, मुनिराज, मी व माझे काहीच नाही. जे आहे ते आपल्याच कृपेने आहे. परमार्थात आपल्याच चरणी अर्पण केले आहे. आपले ज्ञानदानरूपी उपकार अशा अपर्णानेच अर्पणाने सुद्धा पिटणारे नाही ते मात्र खरे. त्यानंतर चारही कुमार पृथूच्या पूजेचा स्वीकार करून आकाशमार्गाने गेले. पृथू कृतकृत्य झाला. तो एक सद्गुणी आदर्श राजा होता. नित्य आत्मतृप्त, न्यायी, दानी, उदार, क्षमाशील, पराक्रमी, शांत, निरीक्ष, संरक्षक भक्त होता. पृथूने वृद्धपणे वानप्रस्थ स्वीकारले. दीर्घ तपस्या केली. त्यांची पत्नी ही सुद्धा तपश्चर्येसाठी त्याच्या सेवेसाठी वनात गेली. सारा राज्यकारभार मुलांवर सोपवला. त्याने योगा मार्गाचे साधना केली. क्रमशः सर्व उपाधीचा विलय करून देहाचा त्याग केला. अर्चीने त्याच्या समवेत अग्नीत प्रवेश करून देहत्याग केला. देवतांनी त्यावेळी धन्य अर्ची धन्य असा जयघोष केला. पृथू अर्ची यांना उच्चतम लोकांची प्राप्ती झाली. तो विष्णूच्या परमधामास गेला. अर्ची त्यांच्यासह विष्णुलोकी गेली. मैत्रेय म्हणाले, विदुरा, हे पृथूचे चरित्र फार पुण्यकारक आहे, पुण्यदायक आहे. तुझ्या विनंतीवरून मी ते तुला सांगितले. सांगता सांगता मी त्यात रमलो. योग्य पुरुषार्थ पूर्ण करून भक्ती मार्गाने कसे विष्णुमय व्हावे द्यावे याचे ते उदाहरण. पृथूने शंभर यज्ञ करण्याचा संकल्प करून निरीच्छ मनाने नव्याण्णव्या यज्ञानंतर कसा सोडून दिला ते लक्षात घे. निष्काम भक्तीची पायरी ध्रुवाच्या पुढची आहे. भूमीचे रक्षण, प्रजाचे पालन करण्याचे मोठे कार्य पृथूने केले. भूमी धेनूचे रूप घेऊन त्याला शरण गेली. हे सगळे रूपक म्हणजे राजकर्तव्याचे आदर्श. पृथूने कसे पुढे प्रस्थापित केले त्याचे निदर्शक आहे. पृथूनेच प्रथम कृषी कर्म, नगर रचना, इतर मोठमोठ्या सुधारणा केल्या. भूमीला त्याच्या कन्येची उपमा देतात, पृथ्वी म्हणून संबोधितात. ही त्या पृथूची महतीच होय. आता तुला प्रचेतीची प्रचेताची कथा पुढे सांगणार आहे. नारदाने त्याच्या सभेत ध्रुवाचे गुणगान केले, ते तुला सांगितले, तेव्हाच या कथेचा मी आरंभ केला. विदुर म्हणाला, होय, लक्षात आहे. ती कथा ऐकण्याची उत्कंठाही मला लागली. शुक परीक्षिताला गंगा नदीच्या तटावर भव्य शिबिरात कथा सांगत होते. कोणी कथा सांगितली? शुकांनी. कोणाला? परीक्षिताला. कुठे सांगितली? गंगा नदीच्या तटावर. आणि मुनिशापाने सर्पदोषाने मृत्यूजवळ आलेला परीक्षित जीवनातले इति कर्तव्य सर्वश्रेष्ठ पुण्यकृत्य म्हणून शुकाजवळ श्री भागवत कथा श्रवण करीत होते. कोण कथा श्रवण करीत होते? शुकदेवाजवळ परीक्षित राजा. शौनकादिकांच्या महासभेत सुतांनी हरिकथेचे प्रवचन अशा रीत्याने जगताच्या कल्याणासाठी सत्र म्हणून सुरू केले. ते म्हणाले, भारतवर्षातील प्राचीन पुण्य श्लोक भगवत भक्त राजाची चरित्रे ज्या भागवतात आहेत त्यात पानोपाणी हरिनामाचा गजर ऐकू येतो.
शब्द शब्द मंत्रमय हरी रूप होतात. कथेला गंगेची पावनता, यमुनेची मनोरमता प्राप्त होते. हे भक्तीचे अमृत देव दुर्लभ आहे, दैव दुर्लभ आहे. या ठिकाणी हा भाग संपला. वेनाची पृथ्वीची गोष्ट संपली. आता पुढील भागात आपण प्रचेतांची गोष्ट बघूया. हरये नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. एवं रूपं सदा कृष्ण सुनार्थ भावये सुधीः. देवकी सुतं गोविंद वासुदेव जगत्पती. हरि ओम तत्सत. हरि ओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तु. शुभं भवतु.